हे सगळं चित्र बघितल्यानंतर ह्याच्या ताकद किती मोठी आहे यांची हे किती मोठे आरोपी होते हे काय करू शकतात हे आरोपी सिद्ध झालेत आरोपी आहेत हे आणि ह्यांच्या मागं कोण आहे जे कोणी समर्थन करते हे कोण आहेत हे स्पष्ट झालेलं आहे परंतु ज्या पद्धतीने माझ्या भावाला यांनी संपवलेलं आहे ही जी कोर्टात केस आता दर्ज झालेली आहे किंवा ज्या कोर्टात जे, जे चार्जशीट आता फ्रेम होईल पुढच्या तारखेला अशी आम्हाला अपेक्षा आहे त्याची ह्याच्यातून कोणीही सुटणार नाही याला नियती कुणा कुठं कुणालाही सुटू देणार नाही आणि आमची हीच अपेक्षा आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि तो मिळेल असे आम्ही असंघटित गुन्हेगारीच आहे ह्याचं तुम्हाला एक ऑफिशियली उत्तर देतो की आत्तासुद्धा मी प्रामुख्यानं म्हणतो की जे पदाधिकारी आहेत पक्षाचे ज्या पक्षाच्या कार्यालयात ह्या सगळ्या मिटिंग व्हायच्या हो आत्ता देखील पक्षाचे कार्यालयातले काही लोकं ज्यांच्याकडे पद आहेत तालुक्याचे लाडकी बहिणी योजनेचं पद आहे जे जवळीक आहे है ह्यांच्यासोबत हे सगळे लोक ह्या कोर्टाच्या एरियामध्ये किंवा कोर्टात प्रामुख्याने येतात म्हणजे हे किती मोठं जाळं जा आहे आणि हे जाळं कोण तोडू शकतं आहे आणि कुणी तोडलं पाहिजे ह्याचं उत्तर वारंवार मी दिलेलं आहे की माझी विनंती आहे आपले जे आपल्या राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा अजितदादाला आज हात जोडून विनंती आहे की आरोपींचं समर्थन करणाऱ्या लोकांना कमीत कमी पदावर ठेवू नका त्यांना पदाहून पदमुक्त करा आणि ह्यांना आरोपीच्या टोळीमध्ये सामील होत्या मग त्यांना जो कायदा आहे तो कायदा बघून घेईल त्यांना काय करायचं ते पण आता सध्या तरी ह्या लोकांवर सगळ्या कारण का वारंवार बघितलेलं आहे आपण ह्यांनी बॅनर लावलेले आहेत यांनी गाड्या इथं आणलेल्या आहेत आणि आपण वेळोवेळी हे सगळं सांगतोय परंतु ह्याच्यावर गांभीर्यानं कोणी बघत नाही आहे लक्ष देत नाही ह्याची खंत वाटते आता साहजिकच आहे की पदाचा पण आधार येत ते आणि दुसरी गोष्ट म्हणजे या केसमध्ये जे आरोपी आहेत हे मुख्य सगळे आणि ह्याला सगळ्यांनी ज्यांनी मदत केली त्या लोकांना आता असं वाटायला त्यांचा भास असा झाला आहे की आता आपण एवढ्या मोठ्या गुन्ह्यामध्ये मदत करून जर आपल्याला शासनाने पोलीस यंत्रणेने काही के केलं नाही तर आपण आता अजून असे गुन्हे करू शकतो असं माझं मत आहे वैयक्तिक आणि ते ते मत एकदम बरोबर बोत आहे कशा पद्धतीने हे जे गुन्हेगारीच्या माध्यमातून जे अर्थकारण केलं गेलं जे अफाट पैसा कमवला गेला जे सगळ्या खंडणे आहेत जे दोन नंबरचे धंदे आहेत त्यातूनचा पैसा जो यांच्याकडे आहे त्याचं हे सगळं चित्र आहे हे आता वेगळं सांगायची गरज नाही